माझं नाव मुश्ताक खान आहे. मी राहणार मलकापूर, डिस्ट्रिक्ट बुलढाणा. हे माझ्या मिरचीचं प्लॉट आहे. एक एक एकराचं क्षेत्रफळ आहे हे. हे तुम्ही बघू शकता कशी क शायनिंग आहे मिरचीची आणि त्यांना कसे फुटवे पण केलेले आहे. हे बघू शकता तुम्ही कसे फुटवे आहे याला. हे पहा, त्यांचा माल कसा लागलेला आहे मिरचीला. हे बघा, मिरचीची लांबी केवढी जास्त आहे. हे बघा, मिरचीची लांबी कशी आहे. मिरचीला माल पहा कसा आहे. अरे मिरचीची मध्ये शायनिंग किती आहे, चमक किती आहे मिरचीमध्ये. हे तुम्ही बघू शकता कसा माल लागलेला आहे. हे पहा, मिरचीला माल कसा लागलेला आहे. याच्या अगोदर मी कृषी केंद्राचा ट्रीटमेंट घेत होतो, पण त्या मला पाच हजार सहा हजार रुपये एका फवारणीचा खर्च येत होता आणि त्यांना एवढा फरक बी नाही पडत होता मला. समजा जे आपल्याला रिझल्ट पाहिजे होते तसे मनासारखे रिझल्ट नको येत होते. मग आता मी एका वेळे असंच यूट्यूब बघत होतो. मग त्या टाईमले मला हे मिशन समृद्धी Sandip Gayki सरांना चालवलेला मिशन मला यूट्यूबवर बघितलं मी. मग त्या संदर्भात मी ना सगळं व्हिडिओ बघितले सरांचे, सरांचं मार्गदर्शन पण बघितलं आणि त्यानंतर मी पण सुद्धा सराजवळून एका ड्रेंचिंग आणि एका फवारणीची औषधी बोलवली होती. आता मला आठ दहा दिवस झालेले आहे ड्रेंचिंग करायला आणि फवारणी फवारणी करायला. आता तुम्ही बघू शकता कशी शायनिंग आहे मिरचीच्या पानावर बी, कसं एकदम फ्रेशनेस आहे आणि त्याला माल पण भरपूर आहे. हे बघा, हे खालची फांदी आहे, तर याला माल बघा तुम्ही. याच्या अगोदर मिशन समृद्धीमध्ये याच्या अगोदर मी ना याच्यावर सहा सहा हजार रुपयाची औषधी आणून फवारली, तरी अशा प्रकारचा माल मला भेटलाच नाही. आता तुम्ही बघू शकता हे सगळी फांदी जमीनवर टेकलेली आहे. आता याला पहा तुम्ही, याला उचलतो मी खबर, तुम्ही याला पहा माल कसा आहे. बघा याला माल.
हे तलवार व्हेरायटी आहे. बुळापासून वरलोक त्याला असाच माल लागलेला आहे. हे पहा, हे वरची फांदी आहे. हे पहा, हे वरची फांदी आहे. आता याला पहा तुम्ही कसा माल धरलेला आहे मिरचीनं. हे पहा, आता हार्वेस्टिंग पण चालू आहे मिरचीची. याच्यात तुम्ही बघू शकता, याच्यात कोणत्याही प्रकारचा गंडूर माल झालेला नाही, शॉर्ट माल पण झालेला नाही. Sandip Gayan Gayki सरांचा मार्गदर्शन हे प्लॉट आहे आणि प्लॉटला तुम्ही पाहू शकता कसा माल आहे. Sandip Gayki सरांचा ट्रीटमेंट खूप छान छान आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्न निघू शकते. आता मला याची भरपूर कल्पना होती आणि ते कल्पनावर खरे खरे Sandip Gayki सरांचा ट्रीटमेंट मला भेटला. आता मला असं वाटते की हे Sandip Gayki सरांसोबत जुळल्यावर मला नक्की फायदा झालाच. हे पाय, हे खालची फांदी आहे, हे तुम्ही बघू शकता. हे जमिनीवर टेकलेली फांदी आहे, याच्यावर एवढा माल आहे. याला उचलतो मी ते खाली, तुम्ही बघा ह्याला माल पहा बरं, याला माल केवढा आहे. हे Sandip Gayki सरांना दिलेली औषधी आणि ड्रिंचिंगला दिलेली औषधीचा सगळा कमाल आहे. हे कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारी हे औषधी आणि Sandip Gayki सरांच्या ट्रीटमेंट खूप छान आहे. हे पाहता याला फ्लॉवरिंग बी किती आहे आणि याला कच्चा माल बी केवढा आहे. जेवढा याच्यावर पिकेल माल आहे तेवढा याच्यावर कच्चा माल पण आहे. याला फ्लॉवरिंग खूप चांगली आहे. एक फवारणीचा खर्च अठराशे रुपये आला मला आणि एक अळवणीचा खर्च दोन हजार रुपये आला, म्हणजे झाले टोटल पस्तीसशे रुपये. आता पस्तीसशे म्हणजे माया उत्पन्न डबल निघालेलं आहे. हे हे तुम्ही पाहू शकता. हे माल बघा तुम्ही कसा आहे, एकदम आपले ज्यासारखे अंगूर लागतात ना झाडाला, त्याच प्रकारची याला मिरची लागलेली आहे.
याच्या अगोदर अशी मिरची मी पाहिली नाही. आता हे त्याचा आठवा तोडा आहे. याच्या अगोदर मला आठ आठ नऊ नऊ क्विंटलचे तोडे निघाले, पण आता मला पंधरा क्विंटलच्या भरामध्ये जाते माया हे तोडा. हे पहा माल, कोणतीही फांदी घेतली तुम्ही ना त्याला सगळ्याला सारखाच माल आहे. Sandip Gayki सरांचा मी आभार व्यक्त करतो मनापासून आणि खूप खूप सरांना धन्यवाद सांगतो. एवढा चांगला मार्गदर्शन करून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात दुप्पटने उत्पन्न होते. Sandip Gayki सरांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद म्हणतो.